महाराज का भरा बड़ा दरबार, छोटे बड़े सभी आते, होता है बेड़ा पार.
वर्धा जिल्ह्यातील श्री क्षेत्र लहानुजी महाराज अ, टाकरखेड इथे आजपासून एकशे बेचाळीसवा जयंती महोत्सवाला सुरुवात झाली आहे. पूर्ण टाकरखेड नगरीमध्ये आपल्याला भक्तिमय आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळते आहे आणि आजपासून चालणाऱ्या या आठ दिवस सोहळ्याला अ, उत्स्फूर्त प्रतिसाद भाविकांचा लाभणार असल्याची माहिती मिळते आहे. यामध्ये महिलांचा मेळावा असो, आणखी काही सामाजिक कार्यकर्त्या कर्त्यांचा अ, सत्कार सोहळासुद्धा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणखी काय विशेष तयारी करण्यात आली आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत मंदिर संस्थानचे संचालक आहे. अ, जय एकशे बेचाळीसवा जयंती सुरू झालेली आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. काय विशेष नियोजन केलं आहे बाहेरगावून येणाऱ्या भक्तांसाठी?
नमस्कार, मी सतीश ठाकरे, संचालक, लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड. अतिशय आनंदाच्या, अतिशय उत्साहाच्या आणि अतिशय चैतन्यमय वातावरणात श्री समर्थ लहानुजी महाराजांचा एकशे बेचाळीसवा जयंती उत्सव आज मोठ्या थाटामाटात सकाळी तीर्थस्थापनेपासून सुरुवात झाला आणि आजपासून म्हणजे बारा तारखेपासून सुरू होणारा हा उत्सव एकोणीस तारखेपर्यंत विविध प्रकारचे आध्यात्मिक, सामाजिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवून आम्ही साजरा करतोय आणि या पंचक्रोशीतील हजारो हजारो भाविक मंडळी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतील आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक चांगल्या प्रकारची म्हणजे अनेक उपलब्धी सगळ्यांसाठी होणार आहे. आध्यात्मिक ज्ञान किंवा वैद्यकीय सेवा किंवा आरोग्यविषयक मार्गदर्शन ह्या सगळ्या सगळ्या प्रकारच्या बाबी, या सगळ्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आम्ही या समर्थांच्या उत्सवाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज जसं की तीर्थस्थापनेने याची सुरुवात झाली, त्याच्यानंतर भजन कीर्तन हे तर सगळे उपक्रम आहेच, पण याचबरोबर आम्ही चौदा तारखेला आशा वर्कर्स मेळावा घेतो आहे आणि आर्वी, आष्टी आणि कारंजा या तीन तालुक्यातमधल्या सर्व ग्रामीण भागांमध्ये ज जे काही आरोग्यविषयक चळवळ असते शासनाच्या माध्यमातून चालवलेली, त्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यासाठी अमरावतीचे डॉक्टर ढोले, वर्धेचे doctor Sachin Pawde, advocate Deshpande, advocate Pratibha doctor Pratibha Pawde आणि यांची सगळ्यांची टीम मिळून त्यांना एक सध्या महिलांच्या बाबतीतला जो एक मोठा प्रॉब्लेम आहे सर्वायकल कॅन्सरवरचा, त्या सर्वायकल कॅन्सरवरची एक व्याख्यान आणि आरोग्यविषयक हायजीन जे आहे महिलांचं याविषयीचा एक आरोग्य मेळावा घेतला आहे. सगळ्या आशा वर्कर्स आणि आमच्या आर्वी तालुक्यातील अंगणवाडी सेविका असा जवळपास पाचशे लोकांचा हा कार्यशाळा आहे आणि या पाचशे लोकांना या कार्यशाळेच्या माध्यमातून आरोग्यविषयक ज्ञान देण्याचा उपक्रम आहे. त्याच्यानंतर ज्या राममंदिराच्या प्रतिष्ठापन सोहळ्याच्या दिवशी तिथे ज्या दोन भगिनींनी रामायण गायला, आम्हाला अभिमान आहे, विदर्भातल्या ह्या दोन भगिनी भाटकर वाटकर भगिनी यांचं सुंदर सुश्राव्य गायनाचा कार्यक्रम हा देखील आम्ही इथे आयोजित केलेला आहे. एवढंच नाही तर एक विद्यार्थी मेळावा आयोजित केला आहे की स्पर्धा परीक्षेसाठी जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी सहभागी होतात त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं. स्पर्धा परीक्षेत नाही झालं तर आपला व्यवसाय करता येऊन आमच्या या जिल्ह्यातले जे काही चांगले मोठे उद्योजक आहेत, ज्यांच्याकडे कुठलीही पूर्वपीठिका नव्हती उद्योजकाची, पण ते उद्योजक झालेत, यांचं मार्गदर्शन लाभावं म्हणून एक विद्यार्थी मेळावा घेतला आहे. आणि त्याला आर्वी, आष्टी आणि कारंजा तालुक्यातील सिनियर कॉलेजचे विद्यार्थी असो, एन एस एसचे विद्यार्थी असो यांना बोलावून आणि अभ्यासिकेचे विद्यार्थी असो यांना बोलावून एक मार्गदर्शनाचा काळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी कन्हेरकर महाराजांचं कीर्तन आहे, आध्यात्मिक कीर्तन त्यातून होणार आहे. या पंचक्रोशीतील हजारो हजारो भक्तमंडळी इथे येणार आहेत आणि समर्थांच्या आशीर्वादातून या सगळ्यांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण व्हावं, त्यासाठी त्यांना नवप्रेरणा मिळावी, हा एक मोठा उद्देश आम्ही या आयोजनाच्या माध्यमातून ठेवतोय. हा पारायण सोहळ्याच्या बाबतीत.
नक्कीच, तर महिलांसाठी आपण सत्कार सोहळा, विविध सा जे सामाजिक उपक्रम करणार आहे त्यांचा सत्कार सोहळा असो, आशा वर्करसाठी, विद्यार्थ्यांसाठी खास करून हो कुठेतरी त्यांना व्यासपीठ मिळावं यासाठी विशेष कार्यक्रमाचं यावर्षी इथे आयोजन केलं आहे. अतिशय उत्कृष्ट आणि आनंददायी आणि अभिमानास्पद ही गोष्ट आहे. मला विचारावं असं वाटेल की आणखी इथे महिलाचा महापारायण सोहळा इथे दरवर्षी आयोजित करण्यात येतो आहे, काय विशेषतः व्यवस्था करण्यात आली आहे का?
महापारायणासाठी जवळजवळ कमीत कमी अडीच हजार ते तीन हजार महिला दरवर्षी इथे येत असतात आणि त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था म्हणजे पारायणाची सगळी व्यवस्था, त्यांचे फराळाची व्यवस्था, त्यांच्या बसण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, फ फळांची व्यवस्था, सगळी व्यवस्था या संस्थेमार्फत केल्या जाते. अडीच ते तीन हजार महिलांचा सहभाग राहते त्यावेळेला आणि हजार पुरुष पुरुष पारायणात बसतात. असं तीन साडेतीन हजार पारायणा पारायणार्थी पारायणाला बस सकाळी सात ते चार वाजेपर्यंत. चार वाजता नंतर स सचिनदेव महाराजाच्या उद्घोषण भाषणाने त्याची सांगता होते, त्याच्यानंतर महाआरतीने मग सांगता होते कार्यक्रमाची.
नक्कीच, तर महिलांसाठी असो विशेष व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे आणि आजपासून या जयंतीला सुरुवात झालेली आहे आणि समोरच्या आठ दिवस रामधून असो, कीर्तन, भजन संध्या या सगळ्या कार्यक्रमाची रेलचेल इथे असणार आहे असं मंदिर संस्थांच्या विश्वास विश्वस्तांकडून सांगण्यात आलं आहे. आणि या सर्व आठ दिवस सगळ्या महिलांनी, सगळ्या भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा आनंदाने प्रति म्हणजे त्याचा तुम्ही लाभ घ्यावा असे सुद्धा सांगण्यात आलं आहे.
महाराज का भरा बडा दरबार, छोटे बडे सभी आते, होता है बेडा पार. आणि सर्वच भक्तावर गोरगरिबापासून लहानुजी महाराजचं लक्ष आहे आणि ते जे भक्त असन त्याच्या घरी कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही आहे. पटलं का नाही? दयाराम काशीरावजी बोळाखे पोरगव्हाण, माझ्या घरी काही नव्हतं, मला एवढं दिलं एवढं दिलं का मला तीन लाख पासष्ट हजार रुपये भरायचे आहे इथं आणि रोजचं अन्नदान लावायचं आहे. आईवडिलाच्या नावानं पंचावन्न हजार भरले.
आणि दान करण्यासाठी माझी मोठी हिंमत आहे. पंचवीसशे झाड बसवलं, एका भारात एका झाडाचा बार नाही खाणं होत. आणि लहानुजी महाराज एवढे देऊन राहिले, एवढे देऊन राहिले. याच्यात जर भ्रष्टाचार आम्ही केला, जर नजर ठेवली नाही, आम्ही सोकारी आहो इथं बाबाच्या मालमत्तेवर. याच्यात जर घोटाळा केला तर आम्हाला त्या जन्मात अधिक इथं या लागन आणि पाया लागा लागन. बस झालं बोलणं.
अ, नक्कीच सर, इथे दरवर्षी हे एकशे एकशे बेचाळीसवी जयंती आपण उत्साहाने साजरा करतो आहे, साजरी करतो आहे. दरवर्षी इथे भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात, अ, काय सांगाल तुम्ही, दूरदूरून दुसऱ्या जिल्ह्यातून सुद्धा भाविक इथे दाखल होत असतात, काय विशेष असतं या जयंती उत्सवाचं, काय सांगाल?
महाराजांचं सांगा.
महाराजाबद्दल सांग. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे लहानुजी महाराज गुरुबंधू आहेत आणि राष्ट्रसंत लहानुजी महाराजांच्या भेटीसाठी आले होते, दर्शनासाठी आले होते. तर त्यांना फोटो घ्यायचा होता स- दोघांचा गुरुबंधू म्हणून. तर प्रकाश नव्हता, ढगाळ वातावरण होतं. तर जनार्दनराव बोते सरचिटणीस, गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस आहेत ते ते सोबत होते महाराजांच्या आणि आले महाराजाच्या रूममध्ये बसले आणि त्यांना फोटो घ्यायचा होता. फोटो काही निघे नाही, सगळे रील खराब होऊन आले होते. मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना लहानुजी महाराज म्हटलं, बाबाजी म्हणे आपल्याला फोटो घ्यायचा आहे म्हणे, हे म्हणे भा भक्त लोकांच्यासाठी आपल्याला हे फोटो घ्यायचे आहे म्हणे. तर म्हणे असं म्हणे. तरी मग ते रूममधून त्यांच्या खोल खोलीमधून बाहेर यायला सांगितलं. बाहेर आले म्हणजे आपण त्याला वसरी म्हणतो, वसरीती प्रकाश नव्हता, म्हणजे सूर्यप्रकाशच नव्हता, ढगाळ वातावरण होतं, तिथेही काही निघे नाही. मग त्याच्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं की महाराज आपल्याला म्हणजे थोडंसं अंगणात जावं लागतं, म्हणजे पटांगणात. त्याप्रमाणे महाराज असं पटांग चल बुवा म्हणे. मग महाराज आले समोर आट मग महाराजांनी वरचं पाहिलं, निघणं म्हणे निघणं म्हणे जरासा नगभर काम आहे ना म्हणे. म्हणजे सूर्य सूर्यप्रकाश लगेच महाराजांनी सूर्याला उग उगायला आले आणि फोटो निघाला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे असे, अनुकूल परिस्थिती अनुकूल परिस्थितीला प्रतिकूल परिस्थिती करणे आणि प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल परिस्थिती करणे ही महाराज शक्ती होती. आणि पूर्ण महाराष्ट्रातले लोक इथे येतात, हजारो लाखो लोकांचे लो महाराजांचे लोकांच्या म्हणजे दुःखाचे प्रश्न सोडवले, दुःख दुःख कमी केलं, कोणाला बऱ्याचशा लोकांना नोकऱ्या लावून दिल्या. म्हणून महाराजाची एवढी म्हणजे फार हे महाराजाची हे आहे. त्यामुळे इथे बारा तारखेपासून काही लोक तर म्हणजे कालपासूनच इथे येऊन या सप्त्यात येऊन गेले. बारा तारखेला ध्वजा ध्वजारोहण करून या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अशी रा लहानुजी महाराजची कीर्ती पुऱ्या भारतभर पसरलेली आहे. म्हणून लहानुजी महाराजची कीर्ती अशी.